गजर किर्तनाचा.
मत्स्य कुर्मादी सुकर मोहे धाव घाली पान्हा, नाव घेता पंढरी राणा. संत महात्मे म्हणतात, तुम्ही संकटामध्ये असाल त्याला प्रेमानं हाक मारा, माझा भगवान परमात्मा तुमच्या माझ्या सर्वांकरता धावून आल्याशिवाय राहणार नाही. ज्या जवळच्या लोकांवर आपण प्रेम करतोय, ज्या टायमाला संकट येतं ना त्या टायमाला आपला कितीही जवळचा असला ना, ज्याचा त्याला ज्याचा त्याचा जीव प्यारा असतो. आपला जवळचा माणूस आपल्यापासून बाजूला पळतो. जीव हा आपला आपल्याला सांभाळावा लागतो. लोक आपल्यावर प्रेम करतात कुठपर्यंत? जोपर्यंत आपल्या जवळ धन पैसा संपत्ती आहे तोपर्यंत. कबीर महाराज सुद्धा म्हणतात, तुम्ही इकडे लक्ष द्या, महिला मंडळ इकडे लक्ष द्या, तुम्ही अजून डिस्टर्ब करू नका. आवाज येतोय सगळ्यांना क्लिअर? बोलू नका. कबीर महाराज म्हणतात, सबा पैसे का भाई दिल का साथी नाही कोई. आत्ताच्या काळामध्ये लोक फक्त पैशावर प्रेम करतात. तुम्हाला एक सुंदर उदाहरण सांगते. एका गावामध्ये दोघी जणी सासू सुना, दोघी जणी घरामध्ये राहायच्या. तिचा नवरा दिवसभर कामाला जायचा, सासू सून दोघीच घरामध्ये. पण आत्ताच्या काळामध्ये एक सुनबाई आपल्या एका सासूला सांभाळायला तयार नाही. किराणा एकच, गॅस एकच, सासूचा स्वयंपाक झाला का मग सुनेने करायचा आणि सुनेचा झाला का मग सासूने करायचा. आजूबाजूच्या बायका म्हणायच्या, अगं एक सासू काय लागतं तिला, आता म्हातारी झाली, अर्धी भाकर खाते, थोडीशी भाजी खाते, बरं एखादी भाकर जास्त केली तर काय फरक पडतो तुला? ती सुनबाई जरा आगाऊ होती, ती कुणाचंच ऐकत नव्हती, करायची, जेवायची, झोपायची. असं करता करता एक दिवस तिची सासू गेली. गेली कळताना महिला मंडळ हा गेल्यानंतर त्या सुनबाईनं अशी रडायला सुरुवात केली जोर जोरात. बघता बघता सगळा गाव गोळा झाला, सगळे नातेवाईक मंडळी आले आणि सगळे नातेवाईक मंडळी आल्यानंतर त्या सुनबाईनं अशी रडायला सुरुवात केली का ती सासूच्या कमरेला मिठ्या मारून मारून रडायची. नातेवाईक लोक कौतुक करायचे, काय सुनबाई, काय सासूवर प्रेम असेल, अजूनपर्यंत अशी सून या जगामध्ये कुठेच बघितली नाही का सासू मेल्यानंतर सासूच्या कमरेला मिठ्या मारून मारून रडते. सगळे नातेवाईक लोक कौतुक करू लागले. आणि ज्या आजूबाजूच्या बायका सासूचे हाल बघत होत्या त्याच्यातली एक बचत गटाच्या अध्यक्ष उठली. इथं असतील ना, तुमचं सांगत नाही बरं, आता अध्यक्ष म्हटल्यावर जरा डेंजर असते ना, ती उठली, कमरेला पदर खोसला आणि म्हटली, काय ग, जिवंतपणे आमच्या समोर सासूला कधी तुकडाभर भाकर खायला दिली नाही आणि मेल्यावर जगाला दाखवण्याकरता सासूच्या कमरेला मिठ्या मारून मारून रडते, अगं कशाला खोटं खोटं प्रेम दाखवते. ती सुद्धा उठली बरं का, तिनं सुद्धा कमरेला पदर खोसला आणि ती म्हटली, काय ग, तुम्हाला वाटलं मी रडते म्हणजे माझं काय सासूवर प्रेम नाही, माझा काय सासूवर जीव नाही, मग रडते कशा करता? म्हटली, कसं आहे ना, आमच्या आत्याबाई गेल्या, पण त्यांच्याकडे त्यांचा पैसा दागिने भरपूर असायचे, पण त्यांचा पैसा दागिने सासूबाई नेहमी कपाटात लपून ठेवायच्या आणि कपाटाच्या चाव्या रात्रंदिवस या कमरेलाच घेऊन फिरायच्या. आमच्या सासूबाई मेल्यापासून मी शोधते का त्यांनी चाव्या कमरेच्या नेमक्या कुठल्या कोपऱ्याला ठेवल्यात ते. याच्याकरता तुकोबारायांनी प्रमाण दिलं, सासूसाठी रडे सून भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न.
सासूसाठी रडे सून भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न. सासूसाठी रडे सून भावांतरीचा भिन्न, सासूसाठी रडे सून भावांतरीचा, सासूसाठी रडे सून भावांतरीचा भिन्न, सासूसाठी रडे सून भावांतरीचा भिन्न, सासूसाठी रडे भावांतरीचा भिन्न, भावांतरीचा भिन्न, भावांतरीचा भिन्न. सासूसाठी रडे सून भावांतरीचा भिन्न, भावांतरीचा भिन्न, भावांतरीचा भिन्न.
सासूसाठी रडे सून.
गजर किर्तनाचा.